Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. देवबांध आडोशी रस्त्यावरील शिरसगाव रस्त्याला आले नदीचे स्वरूप. संबंधित विभागाने 15 दिवसांपूर्वी केली स्थळ पाहणी, प्रशासन मात्र गप्प. मोखाडा तालुक्यातील शिरसगाव दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाने पाणी साचले आहे. एकीकडे देवबांध नदीचा प्रवाह तसेच दुसरीकडे रस्त्यावर पाणीच पाणी. प्रवाशांनी प्रवास करायचा तरी कसा, असा सवाल मात्र येथील संतप्त प्रवासी करत आहेत. संबंधित विभागाने गेल्या 10 ते 15 दिवसापूर्वी येथील वस्तुस्थितीची तसेच येथील बांधण्यात आलेल्या पुलाची पाहणी केली होती, परंतु कोणतीही उपाययोजना न करता फक्त धावती भेट देत आपले अंग सावरून घेतले आहे. मात्र याचा त्रास येथील ये जा करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला होत आहे. गटार बांधलेली नाही, पुलाचे बांधकाम केले आहे, परंतु उंची कमी असल्याने पाणी प्रवाह होत नाही. यामुळे ही परिस्थिती फक्त आणि फक्त संबंधित जिल्हा परिषद बांधकाम मोखाडा विभागाच्या दुर्लक्ष कारभारामुळे होत असल्याचं संतप्त ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.